ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अत्याचार करून हत्या झालेल्या अक्षता म्हात्रे यांचा छळ केल्याप्रकरणी अखेर सासरच्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. सासरच्यांनी त्यांचा हुंड्यासह किरकोळ कारणांनी छळ करून घर सोडण्यास भाग पाडल्याचा माहेरच्यांचा आरोप आहे. त्यातूनच अक्षता या घोळ गणपती मंदिरात गेल्या असता त्या ठिकाणी तिघांनी अत्याचार करून त्यांची हत्या केली. या परिस्थितीला कारणीभूत ठरल्याप्रकरणी सासरच्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेलापूर येथील अक्षता म्हात्रे यांच्या हत्येच्या एक आठवड्यानंतर अखेर सासरच्यांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला. पती कुणाल म्हात्रे, सासू मंदा म्हात्रे व नणंद दीपमाला कडू यांच्यावर एन आर I police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. लग्नापासून अक्षता यांचा सासरी छळ सुरू होता. त्यातून अनेकदा त्या माहेरी देखील निघून येत होत्या. परंतु दोन्ही कुटुंबात सामंजस्यानंतर पुन्हा त्यांना सासरी पाठवलं जात होतं. यापूर्वी अक्षताच्या सासरच्यांना कर्ज काढून दहा लाख रुपये दिले असल्याचेही वडिलांनी पोलिसांकडे केलेल्या तक्रारीत म्हटलं आहे. त्यानंतरही अक्षताचा छळ सुरूच असताना शुक्रवारी अक्षता यांना घर सोडण्यास भाग पाडले गेले. यावेळी सासरच्या त्रासाला कंटाळून त्या शिळफाटा मार्गावरील घोळ गणपती मंदिरात गेल्या असता त्याच ठिकाणी त्यांच्यावर अत्याचार करून तिघांनी त्यांची हत्या केली. अक्षता यांच्यावर उद्भवलेला हा प्रसंग सासरच्या त्रासामुळे निर्माण झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. याबाबत तक्रार केली असता एन आर I police ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्षता शनिवारी सकाळी घर सोडून गेले असता कुटुंबियांनी एन आर I पोलिसांकडे धाव घेतली होती. पोलिसांनी वेळीच त्यांचे लोकेशन शोधले असते तर माहिती मिळाली असती, यामध्ये प्राण देखील वाचले असते, अशी भावना त्यांच्या कुटुंबियांकडून व्यक्त होत आहे.